म मलईचा आणि म मुंबई महापालिका बजेटचा. खरं तर मित्रांनो, हे थंबनेल मी जवळपास 12-15 दिवसापूर्वी बनवून ठेवलं होतं. 5 जुलैला मेळावा झाला आणि त्याच्यानंतर व्हिडिओ करू असं मी ठरवलं होतं, पण काही अचानक कामं आली. 7-8 दिवसाचा, जवळपास 9 दिवसाचाच, 8 दिवसाचा दौरा झाला, वेगवेगळ्या ठिकाणी दौरा झाला आणि त्यामुळे हा व्हिडिओ बनवायला उशीर झाला. आजचा व्हिडिओ आणि त्याच्यानंतर आता उद्या परवा येणारे व्हिडिओ, त्याच्यामध्ये आकडेवारी असेल. आजचा व्हिडिओ आकडेवारी नसेल, पण याच विषयासंदर्भात असेल आणि तो विषय अर्थातच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची झालेली भेट, यांचा झालेला विजयी मेळावा, हिंदी भाषेवरनं उठलेलं वादळ या संदर्भातला असेल. त्याला असणारे काही बाकीचे म्हणता येईल की त्या विषयाला असणारी झालर या संदर्भातला असेल. त्यामुळे कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपलं आवडतं YouTube channel official Ajay Nikte share करायला, सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे अशा नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. नमस्कार मित्रांनो, ऑफिशियल अजय निकतेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. थंबनेलवरनं तुम्हाला कल्पना आलीच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हा थंबनेल मी जवळपास 12-13 दिवसापूर्वी बनवला होता, पण मी 5 तारखेच्या मेळाव्याची वाट बघत होतो. 5 तारखेचा मेळावा झाला, विजयी मेळावा. खरं तर तो मोर्चा होता, मग त्या विजयी मेळाव्यात त्याचं रूपांतर झालं, निर्णय मागे घेतल्यामुळे सरकारने, त्यामुळे तो विजयी मेळावा झाला. अर्थात तो विजयी मेळावा असता तरी काय आणि तो मोर्चा झाला असता तरी काय, उद्धवसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे एकत्र येणं यापुरता मर्यादित किंवा यापुरतं महत्त्व असलेला, राजकीयदृष्ट्या महत्त्व असलेला, भावनिकदृष्ट्या महत्त्व असलेला हा मेळावा किंवा तो मोर्चा होणार होता आणि त्यामुळे त्याचं महत्त्व अर्थातच महाराष्ट्राच्या राजकारणात आणि स्वाभाविक महाराष्ट्राचं राजकारण असल्यामुळे देशावरती होणाऱ्या राजकारणातल्या थोड्याफार प्रमाणामध्ये त्याचा फरक आणि त्याचं महात्म्य राहणारच होतं आणि म्हणूनच त्या मेळाव्याकडे तुमचं आमचं सगळ्यांचंच लक्ष होतं. तर तो विजयी मेळावा पार पडला. मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे हा विजयी मेळावा किंवा हे एकत्र येणं हे दोन भावांचं होतं का दोन पक्षांचं होतं हे मुळात समजून घेणं जास्त गरजेचं आहे. एक लक्षात घ्या मित्रांनो, उबाठा सेना असो, आत्ता निर्माण झालेली एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना असो किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेबांची ती असो, यामध्ये काम करणारे जे कार्यकर्ते आहेत, उबाठा सेनेचे जे सैनिक आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे मनसैनिक आहेत आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे जे शिवसैनिक आहेत, यातले बहुतांश किंबहुना सर्वच यांच्याकडे एक भावनाप्रधान दृष्टीने काम करणारा कार्यकर्ता म्हणून बघितलं जातं. आणि हे आजचं नाहीये, हे वंदनीय शिवसेना प्रमुख होते तेव्हापासूनच हे खरं तर गणित आहे. आणि शिवसैनिक हा संवेदनशील असतो, भावनाशील असतो, झोकून देणारा असतो, परिणामांची पर्वा न करणारा असतो. आणि हे तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे. मी तर फार जवळनं बघितलेलं आहे, 1980-81 सालापासून मी ते बघतोय. त्यामुळे या भेटीकडे आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय राजसाहेब एकत्र आलेल्या त्या भेटीकडे एक पक्षप्रमुखांची भेट म्हणून बघणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच जर का ते मीडियानी आणि प्रामुख्याने अशा मीडियानी जे एक चित्र निर्माण केलेलं आहे की ते दोन भाऊ एकत्र येत आहेत, तर ते खरंच तसं आहे का, त्याकडे देखील वेगळ्या अँगलनी बघणं गरजेचं आहे. याचं कारण असं, मी जे तुम्हाला म्हणालो की मी जे 8-10 दिवस गेले फिरतोय, मी अनेक लोकांना भेटलो. अर्थात मी या संदर्भात फिरत नव्हतो, मी माझ्या वेगळ्या कामांसाठी फिरत होतो, माझ्या शूटिंगच्या वगैरे कामांसाठी फिरत होतो. पण अर्थात स्वाभाविक आहे, जिथे जातो तिथे लोक भेटतच असतात, आणखीन मग ते चर्चा निघतात, त्याच्यावरची विषय निघतात आणि हा विषय अत्यंत ताजा तवाना किंवा हॉट सब्जेक्ट असल्यामुळे त्याच्यावरती चर्चा जास्त होत होती आणि तिथे जे ऐकायला मिळत होतं, लक्षात घ्या मित्रांनो, मुंबई आणि मुंबईचा आजूबाजूचा परिसर, आजूबाजूचा म्हणजे मी थेट पुणा नाशिकपर्यंतचा म्हणतोय, खरं तर तो आजूबाजूचा म्हणायला नकोच, मुंबई पुणा नाशिक इकडचा कोकणातला भाग पार सिंधुदुर्गाच्या तळ कोकणापर्यंतचा, तिथे एक वेगळा अँगल आणि तिथे एक वेगळी चर्चा ऐकायला मिळते. पण लक्षात घ्या, मी आणखीन ज्या ठिकाणी गेलो होतो त्या ठिकाणी एक वेगळी चर्चा ऐकायला मिळते. ती चर्चा कशी आहे, मी तुम्हाला मगाशी म्हणालो त्याप्रमाणे मुंबई पुणा नाशिक आणि तळ कोकणापर्यंतचा संपूर्ण कोकण, इथे शिवसेनेचं अगदी पार पूर्वापार जे शिवसेनेचा जो एक बालेकिल्ला म्हटला जातो, त्यामुळे तिकडचा जो मराठी माणूस आहे त्याची या सर्व गोष्टींकडे, या सर्व घडलेल्या घटनांकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, त्याचे अँगल्स वेगळे आहेत, त्याचे कंगोरे वेगळे आहेत. पण उर्वरित महाराष्ट्राचा जो भाग आहे तिकडे जेव्हा जेव्हा मी चर्चा केली, जेव्हा जेव्हा मी हे विषय काढले, जेव्हा जेव्हा मी मुद्दामून काही ठिकाणी आणि काही लोकांशी बोलताना हे विषय काढत होतो, तिथे एक वेगळ्या गोष्टी ऐकायला मिळत होत्या, तिथल्या लोकांकडनं वेगळ्या गोष्टी ऐकायला मिळत होत्या. एक लक्षात घ्या मित्रांनो, उद्धवसाहेब आणि राजसाहेब एकत्र आल्याचा आनंद अनेकांना झालेला आहे. अनेकांना म्हणजे तिथे पक्षविरहित आनंद झालाय म्हणालात ना तरी हरकत नाही. पण हा जो सगळा आनंदाचा जो भाग आहे ना, तो मी तुम्हाला मगाशी जो एरिया म्हणालोय, मुंबई, पुणा, नाशिक आणि तळकोकणापर्यंत संपूर्ण, तिथे जास्त प्रमाणात ऐकायला येतो. तिकडे या दृष्टीकडे किंवा या घटनेकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं जात नाही. मीडियानी, प्रामुख्याने मराठी मीडियानी, प्रामुख्याने भारतीय जनता पक्ष आणि त्याच्याबरोबर महायुतीमध्ये असणाऱ्या पक्षांना जोडणाऱ्या मीडियानी जो एक चित्र निर्माण केलेलं आहे, ते चित्र असं होतं की दोन भाऊ एकत्र येत आहेत. मग त्या अँगलनी किंवा त्या दृष्टिकोनातनं किंवा त्या नोट पॉईंटवरती मी जेव्हा बोलत होतो ना, तेव्हा काही लोक मला एक वेगळा प्रश्न विचारत होते आणि ते माझ्याशी बोलताना असं बोलत होते की तुम्ही 80-81 पासनं या सगळ्या घटना आणि शिवसेना आणि हे सगळं जवळ न बघता आणि ते सगळं जवळ आहे तुमच्या, म्हणून विचारतोय, जर हे भाऊच एकत्र आलेत असं मीडिया रंगवत आहे, त्या दिवशी जो विजयी मेळावा झाला तिकडे देखील नंतरचं जे फोटो सेशन झालं ते एक लक्षात घ्या, राजसाहेबांनी कुठल्याही प्रकारची ग्वाही किंवा कुठेही असं म्हटलं नाही की आम्ही कायम एकत्रच राहणार आहोत. त्यांनी स्पष्ट सांगितलं की जे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे करू शकले नाहीत ते देवेंद्र फडणवीसांनी केलं आणि आम्हाला दोघांना एकत्र आणलं, म्हणजे राजसाहेबांना आणि उद्धव साहेबांना. पण उद्धव साहेबांच्या भाषणातनं सातत्याने हे जाणवत होतं की त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये किमान मुंबई महापालिका, आणखीन आजूबाजूच्या महापालिका म्हणजे ठाणा, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, नाशिक, पुणा आणि इतर सर्व म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तरी राजसाहेबांच्या पक्षाबरोबर, राजसाहेबांबरोबर जाण्याशिवाय पर्याय उरलेला नाहीये आणि हे त्याच्यातनं दिसत होतं. आणि हेच म्हणणं मी लोकांसमोर मांडत असताना, याच बाबतीत मी बोलत असताना तिकडनं देखील मला ज्या म्हणजे तुम्ही समजू शकता की जे व्हायब्रेशन्स असतात ना, जी बोलणी असतात ना, त्याच्यातनं कळत असतं आपल्याला. ही जी लोकं आहेत, ही जी मंडळी आहे, ही जी जनता आहे, हे जे नागरिक आहेत, हे जे सजगपणे लक्ष ठेवून असणारी माणसं आहेत, ते देखील काही मुद्दे आपल्या समोर उपस्थित करतात आणि आपल्याला बिनतोड सवाल विचारतात. त्यातले काही गोष्टी अशा होत्या, ते मला म्हणाले की जर भाऊ जवळ आलेत असं मीडिया उठवतंय, जर कुटुंब एकत्र आलंय असं जर मीडिया म्हणतंय आणि भाजप आणि भाजपच्या मित्रपक्षांच्या विरोधात असणारे जे पक्ष आहेत त्यांचे नेते मुद्दामून हे ठसवतायत, तर यातल्या एकालाही हा प्रश्न विचारावासा का नाही वाटत की उद्धव ठाकरे यांचे सख्खे बंधू जयदेव ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या सख्ख्या वहिनी स्मिताताई ठाकरे, उद्धव ठाकरे यांचे दिवंगत बंधू बिंदा माधव ठाकरे, त्यांचं कुटुंब माधवीताई ठाकरे किंवा त्यांचं कुटुंब, हे सगळं कुटुंब जर कुटुंबच एक येणार होतं, कुटुंबच एकत्र यायचं होतं, हा कुटुंबाचाच सोहळा आहे असं नंतरच्या फोटो सेशनवरनं दाखवलं जात होतं, तर मग या कुटुंबाची आठवण मीडियाला तर आली नाहीच, भावांना पण आली नाहीच, त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनाही आली नाहीच, पण माध्यमांमधला एकही जण त्यांना हा प्रश्न का नाही विचारत आहे की जर हा कुटुंब सोहळाच आहे, कुटुंब एकत्र आल्याचं तुम्ही बिंबवायला बघताय, मग हे बंधू कुठे आहेत तुमचे, हे तुमचं कुटुंब नाहीये का? की ज्या जोमानी उद्धव साहेब म्हणाले की अनाजी पंतांनी अंतरपाट दूर केलेला आहे, मग अंतरपाट दूर केल्यानंतर करवली कोण? सुषमाताई अंधारे आहेत का, ज्यांनी वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या बाबतीत अत्यंत खालच्या दर्जाची भाषा वापरली होती? मग त्या सुषमाताई अंधारे करवली आहेत की काय?
मी एकच क्लिप तुम्हाला दाखवायला आणली आहे, एकच. मी खरं तर एकदाच बोललो होतो मागच्या त्या सभांमध्ये, लाव रे तो व्हिडिओ, ते आपल्या सगळ्यांनी लाव रे तो व्हिडिओ, लाव रे तो व्हिडिओ, आपलं ते सगळं सुरूच केलं. पण आता सांगतोय, लाव रे तो व्हिडिओ.
शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात, म्हणजे 80-85 वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे? हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाई पोरं काय गोट्या खेळायला गेलेत का? गेले गेले ते गिल्ली दंडा खेळायला लागलेत का? ह्याच्यावर अग्रलेख कधीच होत नाही.
यांच्या अनेक क्लिप्स आहेत, मला त्यांच्या काही क्लिपमध्ये काही देणं घेणं नाहीये, परंतु ज्या माननीय बाळासाहेबांबद्दल वक्तव्य करणाऱ्या या बाई.
आणि हे प्रश्न जेव्हा नागरिकांकडनं विचारले जातात, म्हणजे मी भरपूर गोष्टी त्यांना सांगत होतो, राजकारणाच्या गोष्टी वेगळ्या असतात, कुटुंबाच्या गोष्टी वेगळ्या असतात आणि त्यामुळे हे सगळं घडणारच असतं, याच्यात काही गैर नाही आहे. पण हे जे बिनतोड सवाल असतात ना, ते सवाल असे असतात, पण ते मुंबई, पुणा, नाशिक आणि तळकोकणातला जो कोकणचा पट्टा आहे तिथे नाही आहे. हे प्रश्न कुठे निर्माण झाले, हे प्रश्न कुठे विचारले गेले, किंवा ज्याला म्हणता येईल ना की म्हणजे मी ज्यांना ज्यांना भेटलो, मी लोकांना बोलतं करायचा प्रयत्न करत होतो, तर काही लोक मला हे प्रश्न विचारत होते. आणि हे लक्षात घ्या मित्रांनो, हे बोलणारी लोक यांचा काडीचाही संबंध राजकारणाशी नाही, म्हणजे राजकीय पक्षांशी नाही, राजकारणाशी आहे पण राजकीय पक्षांशी नाही.
मुंबईमध्ये कुठल्याही परिस्थितीत शिवसेनाच असली पाहिजे याच्यावरती बहुतांश सर्वांचं एकमत आहे. पण मीडिया आणि जाणून बुजून उबाठा सेनेकडनं जे चित्र निर्माण केले जात आहे की भाऊ एकत्र येतात, मग या प्रश्नांची उत्तरं एकही माध्यमकर्मी उबाठा सेनेतल्या एकाही पदाधिकाऱ्याला का विचारत नाहीये की जर भाऊच एकत्र येणार होते तर मग ही सगळी भावंड कुठे आहेत, त्यांचं कुटुंब कुठे आहे, त्यांना एकत्र आणावंसं वाटलं नाही का? कार्यक्रम संपल्यानंतर जो सर्वांना बोलवून बोलवून जो फोटो सेशन सोहळा झाला तेव्हा एकालाही वाटलं नाही का की अरे या कुटुंबामध्ये तर सख्खा भाऊ जयदेव ठाकरे नाहीये, स्मिताताई ठाकरे नाहीयेत, स्वर्गीय बिंदा माधव ठाकरे यांच्या पत्नी माधवीताई ठाकरे नाहीयेत, त्यांचं कुटुंब नाहीये. मग हा कुटुंब सोहळा असं जे बिंबवलं जातंय तर त्याच्यातले ही कुटुंब कुठे आहेत? असो, या प्रश्नांची उत्तरं मी त्यांना दिली नाहीत, पण मी काही गोष्टी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला ज्याला राजकारणाची झालं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, मीडियाने काही केलं, मीडियाने काही ठसवायचा प्रयत्न केला, मग तो मीडियाचा अजेंडाही असू शकतो, काही असू शकतं. कारण अजेंडा काय दरवेळेला भाजपनीच सेट करायचा किंवा काँग्रेसनीच सेट करायचा असं काही नाही. अजेंडा मीडिया देखील सेट करू शकतो, भले तो कोणाच्याही सांगण्यावर न करत असेल. मेनस्ट्रीम मीडियामध्ये काम केले त्यामुळे मलाही माहिती आहे की कसे कसे अजेंडे सेट केले जातात ते, त्यामुळेच मी म्हणतोय आणि मी हे सांगण्याचा प्रयत्न देखील केला. पण एक लक्षात घ्या मित्रांनो, उपस्थित झालेले जे प्रश्न होते प्रामुख्याने हे जे प्रश्न आहेत, भावंडांचे प्रश्न, भावंडांच्या कुटुंबांचे प्रश्न आणि करवली म्हणून कोण मग सुषमाताई अंधारे का, हे प्रश्न बिनतोड आहेत, हे मान्य केलंच पाहिजे. आता दुसरा प्रश्न, एकत्र येण्यात गैर काय? भाजपच्या पायाखालची जमीन सरकली आहे हे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे, पण भाजपच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे हे जे मीडिया दाखवतंय किंवा हे जे तुम्हा आम्हाला कळतंय किंवा हे जे मी म्हणतोय ते सरकलेली जी जमीन आहे ती जमीन सरकावी याच्यासाठी पटाची जी मांडणी केलेली आहे राजकारणातल्या सारीपाटावरची, ती भाजपमधल्याच कुठल्या नेत्यांनी केलेली आहे का, हा खरा प्रश्न आहे. मुंबई महानगरपालिकेचं बजेट 75,000 कोटींचं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, मागच्या वेळेला 2017 साली जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा फक्त 2 जागांचं अंतर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेत होतं. देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी मनात आणलं असतं तर अगदी चुटकीसरशी ते सरकार स्थापन करू शकत होते, पण महाराष्ट्रातलं राजकारण बिघडू नये म्हणून त्यांनी ते केलं नाही असं म्हटलं जातं. आजची परिस्थिती वेगळी आहे. खरोखर 75,000 कोटींचं बजेट असणाऱ्या महापालिकेकडे सोन्याचं अंड देणारं कोंबडी म्हणून सत्ताधारी पक्ष बघतोय का? आणि सत्ताधारी म्हणण्याचा उद्देश माझा एकच आहे, मी सर्वांना याच्यामध्ये म्हणतोय, राज्यातला सत्ताधारी म्हणजे महायुती, भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि मुंबई महापालिकेवरती इतकी वर्ष ज्यांची सत्ता होती ती शिवसेना म्हणजे आत्ताची उबाठा सेना, हे बघतायत का? खरोखर भाजपला 75,000 कोटींचं बजेट असणाऱ्या महापालिकेमध्ये इंटरेस्ट असेल का? आणि जर इंटरेस्ट असता तर केवळ राज्यातलं राजकारण ढवळू नये म्हणून त्यांनी 2 सीटच अवघ्या कमी पडत असताना महापौरपद आणि मुंबई महापालिकेची सत्ता पुन्हा एकदा शिवसेनेकडे जाऊन दिली असती का? मुंबई महापालिकेमध्ये येणारा काळ आपल्याला सांगणारच आहे. जर खरोखरच निवडणुका नोव्हेंबर डिसेंबरमध्ये झाल्या तर काय काय होतं हे आपल्याला कळणारच आहे. मी हे नेहमी म्हणतोय आणि याच्या आधीच्याही व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की हे राजकारण आहे, तुम्ही आणि आम्ही जे बोलतो त्याचप्रमाणे ते होतं असं नाही. राजकारणी लोक जे तुम्हाला दाखवतात तसंच ते घडणार असतं असंही अजिबात नाही. आणि त्यामुळेच आज या मेळाव्याच्या निमित्ताने, विजयी मेळाव्याच्या निमित्ताने आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय राजसाहेब एकत्र आलेले आहेत. ते दोन भाऊ एकत्र आलेले आहेत का हा प्रश्न माझा कायम आहे. का ते दोन पक्षप्रमुख एकत्र आलेले आहेत? ते एकत्र यावे असं आणखीन कोणाकोणाला वाटतंय? राजकारणातल्या किती धुरंधर लोकांना वाटतंय? ते एकत्र येणारे कोणाचा फायदा आहे, कोणाचा तोटा आहे, यापेक्षा महायुतीमध्ये असणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं आणि प्रामुख्याने एकनाथ शिंदे यांचं महत्त्व कमी करण्याचा उद्देश कोणाचा आहे का, त्यामुळे हे एकत्र आलेले आहेत का? मराठी भाषा आणि हिंदी भाषा हा प्रश्न जवळपास शांत झाला होता, पण त्याला पुन्हा उठाव किंवा त्याच्यावरचा धुरळा पुन्हा कधी उठला गेला हे लक्षात घ्या मित्रांनो. काही काही गोष्टींमध्ये क्रोनॉलॉजी समजायला लागते. बांद्र्याच्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये भेट झाली देवेंद्र फडणवीस यांची आणि राजसाहेब यांची. तेव्हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदरणीय राजसाहेब यांच्या भेटीनंतर पुन्हा एकदा हा सगळा गदारोळ उठला. त्या भेटीचं याच्यामागचं काही राजकारण असू शकतं का? प्रश्न अनेक आहेत मित्रांनो. हे एकत्र आल्यानंतर मुंबई महापालिकेचं, प्रामुख्याने मुंबई महापालिकेचं चित्र कसं बदलेल, त्याची आकडेवारी काय असेल, याच्यावरती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देखील बोलणार आहोत. कसं आहे मित्रांनो, शिंदे मोठं होणं हे भाजपला फायदेशीर ठरू शकतं का राजसाहेब ठाकरे मोठं होणं हे भाजपला जास्त फायदेशीर ठरेल? ही पण काही गणितं याच्यामागे दडलेली आहेत का, हे देखील इथे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
2019 साली एकत्र निवडणुका लढवल्यानंतर मुख्यमंत्री पदावरनं जे काही गदारोळ झाला, जो काही गोंधळ झाला, त्याच्यानंतरची जी काही राजकारण झालं, त्या संदर्भातली जी नाराजी भाजपच्या महाराष्ट्राच्या नेतृत्वापासून, महाराष्ट्रातल्या नेत्यांपासून थेट दिल्लीपर्यंत गेली, त्याचा धडा एकनाथ शिंदेंना तिकडनं फोडून 40 आमदार आणि 12-13 खासदारांसह फोडून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला आदरणीय उद्धव साहेबांना स्वतःला शिकवून झालेला आहे. पण काही गोष्टी जड व्हायला लागल्या आहेत का महायुतीमध्ये, भारतीय जनता पक्षामध्ये प्रामुख्याने, म्हणून ह्या खेळी खेळल्या जात आहेत का? लक्षात घ्या मित्रांनो, उद्या मुंबई महापालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर देखील जर एकत्र लढले राजसाहेब आणखीन उद्धव साहेब तर त्यांचा पक्ष एकत्रितरित्या परत भाजपबरोबर येऊ शकतो का? केवळ उद्धव साहेब आणि त्यांची सेना, उबाठा सेना भाजपबरोबर पुन्हा येऊ शकते का एकत्र? असे काही पत्ते पुन्हा पिसायला सुरुवात झाली आहे का? व्हायला काही होऊ शकतं, येणारा काळ आपल्याला सांगणारच आहे. याचं कारण असं आहे, लक्षात घ्या मित्रांनो, उबाठा सेनेची राजकीय दिशा बदलल्यानंतरच आदित्यचं राजकारण, आमदार आदित्य ठाकरे यांचं राजकारण सुशांत होणार आहे. मग त्यासाठी काही खेळी खेळल्या जात आहेत का? प्रश्न अनेक आहेत मित्रांनो. येणारा काळ आपल्याला याच्यावरची उत्तरं देखील देणार आहे. त्याच जोडीला मुंबई कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये काही केसेस चालू आहेत, याच्याकडे देखील तुम्ही आम्ही लक्ष ठेवलं पाहिजे. मगाशी जे मी म्हणालोय त्याप्रमाणे क्रोनॉलॉजी समजून घेतली पाहिजे. जर खरोखरच आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे आणि आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचे पक्ष एकत्र आले तर काय काय घडू शकतं, त्यातनं काय गणितं निर्माण होऊ शकतात, या संदर्भात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आजचा व्हिडिओ हा केवळ ज्याला म्हणता येईल की या मुद्द्याला स्पर्श करण्यापुरता होता. आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल तुमचे कमेंट्स मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून कळवा. Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल शेअर करायला, सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. मी प्रयत्न करतो की एवढी गॅप राहू नये व्हिडिओमधली, पण <laughs> माझा नाईलाज आहे, म्हणजे दुसऱ्या कामांसाठी मला जावं लागतं बाहेर आणि मग तेव्हा व्हिडिओ करता येत नाहीत. पण गेले 2-3 दिवस मला खूप मेसेज आले व्हॉट्सअपवरती की काय झालं, एवढं गदारोळ उठलाय आणि या दोन भावांची भेट झाली आहे आणि तुमचा एकही व्हिडिओ नाही. त्यामुळे मी आज ठरवलं होतं की काल रात्री आलो मी, पण म्हटलं आज हा व्हिडिओ करायचा. आकडेवारीसह नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊनच येणार आहे. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.